हे बघा आमच्या गावचा मोसम. आम्ही आलेलो आहोत डोंगराला भाजी गोळा करायला. हे बघा पिशवी घेऊन आलेली आहे. कुठली भाजी सापडल ती सापडल. तिकडं खाली बघा रुपा मावशी आहे, तिकडं चॉकलेट खाल्ले. ती विराजची आजी तिथं आडल आहे, त्यामुळे ते दिसत नाही. बरेच दिवसातून आलोय, चाललोय आता. पात्रीची भाजी थोडी सापडली, आता रानकरडा शोधायचा आहे. कंदलगावला आले, कंदलगावला. हे बघा विराजची आजी मागे आहे, इथं रुपा मावशी आहे. चष्मा ठेवलाय रुपा मावशीकडं. हे बघा रुपा मावशीचा रोब्या बघा कसा काकत बसलाय. हा बघा तो रोब्या दिसतोय का? आबाळ आलंय भरून. छत्री आणलेली आहे एक, आणि आम्ही आहोत तिघी जण.
भाजी बघून बरं इथं उभा.
आता उभा राहा.
कसली भाजी बघते इथं
फांगेरीची भाजी, रानकरडा.
तिथंच येऊ नको, येऊ नको. रानकरडा म्हणून आम्ही इकडे खाली असते इकडे.
अहो इकडं वर असतोय की रानकरडा.
फांगिराची भाजी काय नाही का?
कसली?
फांगिरा
नाही नाही, खाणार नाही कोण, कशाला घेऊ एकटीसाठी.
कुणाला करून बाई.
तुम्हीच केल्यावर मला द्या. उद्या जाणार बाई मी, उद्या माझी ड्युटी आहे. हे दोघी जणी करून खातील भाजी. त्यांच्या पिशव्या भरल्या, माझ्या पिशवीत काहीच नाही. काय काय गोळा केलं त्यांनी काय माहिती. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला भाजी कुठली आहे ते. ये रहा हमारे गाव का मौसम. हे बघा आमच्या गावाचं वातावरण बघा, ढग बघा. मला म्हणते भाजी काढत राहिले, व्हिडिओज बनवत राहिले असं. हे बघा कसलं छान फुल आहे.
ते रान केले की त्यांनी
हां
बकरी जाया नसते तिथं रान करडा आहे असणार. आहे ना रान करडा हे काय
सापडला बघा रानकरडा, सापडला सापडला.
काय
चला तुम्हाला रानकरडा दाखवते.
बारीक बारीक आहे.
हो हे बघा हा रानकरडा.
हे बघा हा रानकरडा दिसला काय, कसा डोलायला लागलाय. कुठली भाजी घेतली सायकल मी?
कुरडू.
हां, हे बघा ही कुरडूची भाजी.
इथे दाखव.
हे बघा ही कुरडूची भाजी आणि हा टाकळा. हे बघा, हे बघा हे कुरडू.
इथे या, इथे या. हे दाखव.
हां, हे बघा.
ही कुरडूची भाजी. या बघा.
तिकडं रुपा मामी लागले हाक मारायला. बस आता चला. हे बघा इथं आहे बघा कवळी कवळी. कुठला मोरशेंडा घेतला बाय?
जरा कशी गावली हा.
मोरशेंडा घेतला, कुरडू, पात्री सगळी थोडी थोडी सापडली.
चला.